कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यां.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील नव्वद पॉईंट चार green fm च्या आपल्या आवडत्या कार्यक्रमात मी आपलं स्वागत करतोय. आज आपण अशा व्यक्तीशी बोलणार आहोत. दिवाळी ही कुटुंबासमेत साजरी केली जाते, मात्र राहत ॲनिमल या संस्थेने दिवाळी ही मूक जनावरांना घेऊन साजरी केलेली आहे. त्यांच्याशी आपण आज बोलणार आहोत. राहत ॲनिमल संस्थेचे कौस्तुभ पोळ आज आपल्याशी बोलण्यासाठी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार साहेब.
नमस्ते सर.
सर्वप्रथम आमच्या शेतकरी बंधूंना तुम्ही सांगा की आपली राहत ॲनिमल जी संस्था आहे ही कधी सुरू झाली आणि त्या संस्थेचा मुख्य हेतू काय आहे?
अ, नमस्कार साहेब. ॲनिमल राहत ही संस्था दोन हजार तीन मध्ये sangli जिल्ह्यामध्ये सुरू झाली. तिचा मुख्य उद्देश बैल, घोडा, गाढव हे जे कष्टकरी जनावर आहेत यांना मोफत औषधोपचार आणि त्यांच्या अ, प- त्यांच्यासाठी प्रबोधनासाठी म्हणजे त्यांच्या मालकांसाठी बै- जनावरांना सांभाळायचं कसं या प्रबोधनासाठी मुख्य उद्देशाने सुरू झाली.
ओके. हां. ओके.
त्याचसोबत इतर अडचणीत अडकलेल्या प्राण्यांना वाचवण्यासाठी ही संस्था गेले बावीस वर्ष झालं sangli जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. त्याच व्यतिरिक्त अ, सोलापूर, सातारा, पंढरपूर आणि अ, या ठिकाणी संस्थेचे युनिट्स आहेत, तिथं डॉक्टर्स आहेत आणि आपली टीम आहे.
ओके. ओके. मग साहेब मला सांगा की तुम्ही म्हणालात की जे काही बाबा जनावरे आहेत आता त्यामध्ये बैल सुद्धा असू शकतात. सध्या बैल बघितलं तर शेतीच्या कामासाठी वापरला जातो, त्यानंतर ज्यावेळेला साखर कारखाने सुरू होतात त्यावेळेला वाहतुकीसाठी वापरला जातो.
हो,
सध्या आपल्या संस्थेमध्ये किती बैल आहेत आणि त्यांना रेस्क्यू कुठून कुठून घेतलेला आहे?
बरोबर. अ, आपल्या संस्थेमध्ये जवळजवळ तीनशेच्या आसपास ॲनिमल्स आहेत. त्यामध्ये पंचवीस तीस बैल आहेत, अ, घोडे आहेत, उंट आहेत अ, आणि अ, शेळ्या आहेत, अ, ससे आहेत, कोंबड्या आहेत.
हां. हां. हं. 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 हं, हं.
असे ह्या प्रत्येकाला वेगवेगळ्या अडचणीतून वाचवलेलं आहे.
हं.
अ, बऱ्याचदा आपले कॉन्टॅक्ट नंबर सगळीकडे असल्यामुळे आपल्याला नागरिक कॉल करतात, कोणता तरी ॲनिमल कुठंतरी पडलेला आहे, कोणता तरी शेतकरी एखाद्या ॲनिमलला सांभाळू शकत नाहीये, तो अ, खूप अ, म्हातारा झालेला बैल असतो.
हं. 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 हं, हं.
यासाठी आपलं वृद्धाश्रम आहे बेळंकीमध्ये.
हं, हं.
तसंच अ, रस्त्याकडेला अपघात होतात किंवा अ, अशा वेगवेगळ्या कंडिशन मधून ते सर्व वाचवलेले प्राणी आहेत.
हं. ओके. अ, साहेब, शेतकरी आणि तुमच्या संस्थेचा संपर्क कशा पद्धतीने येतो? आपलं कम्युनिकेशन कसं असतं?
अ, आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे, मी आत्ताही तो सांगतो, sangli जिल्ह्यासाठी अठ्ठ्याण्णव पन्नास पंच्याण्णव चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी हा आपला नंबर आहे.
हां. हां.
हा नंबर sangli जिल्ह्यातील बहुतांशी शेतकऱ्यांकडे आहे.
हं. हं.
शेतकऱ्यांचे जेव्हा अ, बैल आजारी पडतो तेव्हा शेतकरी या नंबरला आपल्याला फोन करतात आणि आपले डॉक्टर आणि आपले अँब्युलन्स तिथे पोहोचते जागेवरती आणि बैलांना औषधोपचार करते आणि प्रबोधन करते मालकाचं.
हं. हं.
अशा पद्धतीने शेतकरी आपल्याशी संपर्क साधतात.
हं, हं. आता आपल्या जे बैलांना असू द्या किंवा इतर जनावरांना ठेवण्याचा जो म्हणजे तुम्ही आश्रम जे केलेला आहे ते किती परिसरात विस्तीर्ण झालेला आहे आणि तिथलं वातावरण कसं आहे?
आता जे आपला आश्रम आहे ते दहा एकर परिसरामध्ये आहे आणि तिथं जे आपण आता परिसर आहे तो एकदम त्यांच्यासाठी स्वच्छ हवा असलेला, त्यांच्या हवा त्यांना हवी तेवढी सावली असलेला, त्यांना हवं तेवढं पाणी उपलब्ध असलेलं, त्यांना हवं तेवढं खाद्य उपलब्ध असलेलं, असं एकंदरीत त्यांच्यासाठी एकदम नैसर्गिक वातावरण असलेलं ते ठिकाण आहे.
हां. हं. हं. अ, पोळ साहेब, आता बघितलं तर जे जनावर आहेत त्यांना कोणतंही दावण नाही किंवा कासरा व्यसन नाही, अ, पूर्ण मुक्त संचार स- सोडलेला आहे.
हा.
ते करत असताना तिथलं नियोजन कशा पद्धतीने असतं?
हो.
कारण हे जनावर आहेत, हे मारण्याची सुद्धा शक्यता असू शकते.
हो, बरोबर.
तिथलं नियोजन कशा पद्धतीने केलेलं असतं?
बरोबर. काय असतं, जेव्हा आम्ही ॲनिमल कोणत्या तरी कारणास्तव रेस्क्यू करून आपण बेळंकीत आणत असतो त्यावेळी सुरुवातीला ते खूप अग्रेसिव्ह असतात.
हं. हं.
कालांतराने ते अग्रेसिव्ह असण्याचं पहिलं कारण समजून घेणं खूप महत्वाचं आहे. ज्या पद्धतीने त्यांच्या मालकांनी किंवा सामान्य नागरिकांनी त्यांना पहिला जसं वागवलेलं आहे त्यामुळे ते त्यांच्यावरती मारहाण करणे, त्यांना अत्याचार करणे अशा गोष्टींमुळे ते अग्रेसिव्ह होत असतात आणि ते अग्रेसिव्ह झाल्यामुळे मग बरेच वेगवेगळे इन्सिडेंट्स घडत असतात.
हं, हं, हं.
जेव्हा आपण त्यांना काही कारणास्तव आपल्या सेंचुरीमध्ये घेऊन येतोय, म्हणजे आश्रमस्थानात घेऊन येतोय, म्हणजे आम्ही आणल्यानंतर त्यांना त्यांची निगा राखणे, त्यांचा रोज खरारा करणे, त्याला वेळेवरती खाणं पिणं देणे, त्याला बांधून जखडून न ठेवणे, अशा वेगवेगळ्या त्याला योग्य वेळी योग्य सर्व गोष्टी, आहार योग्य पुरवणे, अशा वेगवेगळ्या जर आपण गोष्टींचा पाठपुरावा केला तर कालांतराने आपल्याला असं दिसून येतं की त्यांचा जो नैसर्गिक स्वभाव असतो त्याच्यामध्ये थोडासा बदल होतो आणि ते त्यांचा अग्रेसिव्हपणा असतो तो आपोआप कमी होतो.
हं. हं. हां. हं, हं, हं. हं, हं.
अशा सर्व प्रयोगातून आपल्या इथं जे आता ॲनिमल्स आहेत ते एकदम नॉर्मल आहेत, ते कधीही कुणालाही मारत नाहीत किंवा त्यांचा अग्रेसिव्हपणा कमी झालेला आहे.
हां. ओके. हो साहेब, आता आपल्या दहा एकरवर आपल्या ज्या अ, जनावरांचा आश्रम आहे तिथं नियोजन कशा पद्धतीने असतं? सकाळी सुरुवात कशी होते, जनावरांना चारा कसा दिला जातो किंवा त्यांना इतर लागवड जी काय आहे ती कशा पद्धतीने दिली जाते?
आपल्या इथे कर्मचारी आहेत पंधरा वीस, काही नाईटला असतात, काही दिवसभर असतात.
हां. हं.
प्रत्येक जनावराचं ठरलेलं खाद्य असतं, त्याला नैसर्गिक आपल्याला आपला जो चारा असतो हिरवा चारा तो दिला जातो दोन तीन टाइम.
हां.
त्याला परत संध्याकाळी आपण त्याला भरडा किंवा त्याचं जे काय खाद्य असतं ते त्याला संध्याकाळी पण दिलं जातं.
ओके. हं.
त्यासाठी तिथं चोवीस तास काम करण्यासाठी आपले कर्मचारी आहेत. ते कर्मचारी एकदम दयाळू भावनेनं प्राण्यांना आपला प्राणी आहे असं सांभाळतात आणि त्यांनाही त्याबद्दल खूप आवड आहे, त्यामुळे ते त्यांच्याशी इतकं व्यवस्थित वागू शकतात.
ओके. जनावरे भरपूर आहेत, ते स्ट्रेस करण्यासाठी किंवा आपणास समजण्यासाठी तिथं काय यंत्रणा केली जाते, म्हणजे जेणेकरून त्याचं नाव किंवा त्याची यादी कशा पद्धतीने असते?
आपल्या माणसांमध्ये जसं आपण प्रत्येकाला एक नाव देतो, जसं माझं कौस्तुभ आहे, आपलं साई आहे, असं तसंच आम्ही प्रत्येक ॲनिमलची एक वेगळी ओळख केलेली आहे.
हां. हां. हां.
प्रत्येकाला नावं आहेत. आम्ही प्रत्येक प्राण्यांना त्यांच्या त्यांच्या खुबीनुसार, त्याच्या म्हणजे एक शारीरिक जडणघडणीनुसार त्यांना वेगवेगळी आम्ही नावं देतो.
हां.
त्यावरून त्यांचं रजिस्टर असतं आणि त्याच्यामध्ये त्याचं नोट असतं, त्याला आज हे खाद्य दिलं, त्याला आज हे दिलं, किंवा एखादा कधीतरी नैसर्गिक कारणाने आजारी पडतो तर त्यालाही ट्रीटमेंट केली.
हां.
असं वेगवेगळ्या पद्धतीनं आपण प्रत्येक जनावरांना त्यांच्या नावासहित त्यांचा रेकॉर्ड मेंटेन करतो.
ओके सर, सर्वात महत्त्वाचा प्रश्न, दिवाळी ही बरेच आता नोकरदार असू द्या किंवा व्यावसायिक असू द्या किंवा बाहेरगावी जे जॉबसाठी गेलेले लोक असतात हे आपल्या कुटुंबासमेत दिवाळी साजरी करतात. मात्र आपण राहत ॲनिमल संस्थेनं जनावरांसोबत या मूक प्राण्यांसोबत दिवाळी साजरी केली, कशा पद्धतीने तिथलं नियोजन केलं आणि जनावरांची कशी व्यवस्था केली?
सगळ्यात महत्वाचं, गेले कित्येक वर्ष झालं आम्ही प्राण्यांसोबत दिवाळी साजरी करतो. ती करण्याचं मुख्य कारण असं की जसं आपण दिवाळी सण साजरा करतो त्यावेळी काय करतो की आपण स्वतःला वेगवेगळे कपडे घेतो किंवा आपण घरामध्ये आपल्या खाण्यामध्ये थोडासा बदल करतो.
हां. हां. हं, हं.
इतर रेग्युलर खाण्यापेक्षा आपण काहीतरी आपल्या खाण्यामध्ये गोडधोड आणतो आणि आपण सर्व पाहुण्यांबरोबर किंवा आपल्या रिलेटिव्ह बरोबर आपण दिवाळी आपली साजरी करत असतो.
हां.
त्याच पद्धतीनं आपण असं करतो संस्थेमार्फत, आपले जे जनावर आहेत त्यांचं जे रेग्युलर रोजचं त्यांचं जे रुटीन मधलं त्यांचं खाणं असतं त्याच्या व्यतिरिक्त त्यांना आपण त्यांच्या आवडीची फळं, त्यांच्या आवडीची जे खाऊ शकतील योग्य खाण्यायोग्य असलेली फुलं किंवा असं वेगवेगळे ते जे खाऊ शकतील असे वेगवेगळे पदार्थ त्यांना त्याच दिवशी आपण उपलब्ध करून देतो.
हं. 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 हं.
इतर वेळेला त्यांचा जो रोजचा चारा असतो त्याच्या व्यतिरिक्त ते पण देतोच, पण त्या व्यतिरिक्त हा पण चारा त्यांना आपण गोडधोड खाद्य म्हणजे फळं वगैरे उपलब्ध करून देतो. त्याच्यामुळं जसं आपण आपल्याला कंटाळा येतो म्हणून बाहेर हॉटेलमध्ये जाऊन खाऊन येतो, तसंच प्राण्यांना पण रोज रोज त्यांच्या त्या जीवनात बदल म्हणून आपण त्यांना वेगवेगळी फळं फुलं उपलब्ध करून देतो खाण्यासाठी.
म्हणजे तुम्ही साजरा केलेला आहे, काय काय जनावरांना तुम्ही दिलं त्यामध्ये?
हो, आपण त्यांना वेगवेगळी फळं दिली जे आता सीझन नुसार मार्केटमध्ये उपलब्ध आहेत ते सर्व फुलं जे ते खाऊ शकतील असं ज्यांना त्यांना कोणताही इफेक्ट होणार नाही अशी फुलं आणि सोबत फळं, पपई, मोसंबी, संत्री, कलिंगड, सफरचंद असे सर्व, केळी अशी बरीच फळं आपण त्यांना दिली खाण्यासाठी.
हां. हं. हं. हं, हं. हं. आता आपण जर मा माणूस हा दिवाळीसाठी बघितलं तर आनंदी असतो आणि तुम्ही आता दिवाळी प्राण्यांच्या सोबत केलेली आहे, त्यांना गोडधोड दिलेला आहे, त्यांना वेगळ्या पद्धतीने ट्रीटमेंट दिलेली आहे.
हा, हो
त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव कसे असतात?
हो,
कारण तुम्हाला त्यांचे भाव समजतात, त्यामुळे चेहऱ्यावरचे त्यांचे भाव कसे होते?
बरोबर. महत्वाचं काय आहे, आपलं जे आश्रम आहे ते शहरापासून दूर आहे, त्यामुळे दिवाळीला लोक जे फटाकडे उडवतात किंवा मोठमोठ्या आवाजाचे फटाकडे असतात यामुळे त्यांना जो त्रास होतो किंवा ते भयभीत होतात.
हां. हं.
आपल्या सेंचुरीपासून खूप गाव दूर असल्यामुळं त्यांना कोणत्याही फटाकड्यांचा वगैरे किंवा इतर कर्कश आवाज ऐकू येत नाही, त्यामुळे ते नेहमी आनंदित असतात.
हं. हं.
त्यात जेव्हा काल आपण त्यांच्याशी एक वेगळ्या पद्धतीने नातं निर्माण करतो त्यात ते आणखी खुश होतात आणि ते आपल्याशी वागताना तिथं एकदम फ्रीली वागतात, ते कोणतेही आपल्याशी अग्रेशनपणे वागत नाहीत.
ओके. हां.
शहरामध्ये जी जनावर असतात, भटकी असतात किंवा मालकांची घरात बांधून ठेवलेली असतात, त्यांचं काय होतंय, एक तर ते चोवीस तास दावणीला बांधून असतात, प्लस दिवाळीच्या दिवशी फटाक्यांचा आवाज येतो किंवा त्यांचा धूर येतो, या सगळ्यांमध्ये ते ट्रेसमध्ये जातात आणि त्यामुळे त्यांच्या वागण्यात थोडं अग्रेशन येतं आणि ते थोडं चिडचिड करतात.
हं. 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 हं, हं, हं. ओके.
त्याच्या बरोबर विरुद्ध आपल्या सेंचुरीमध्ये असं आहे की ॲनिमल फ्री आहेत, त्यांना कोणताही धुराचा त्रास नाही, कोणत्याही आवाजाचा त्रास नाही, त्यामुळे ते तिथं खूप आनंदित असतात.
खूप छान माहिती दिली पोळ साहेब. तर शेतकरी बंधूंनो, हे आहेत ॲनिमल राहत संस्थेचे कौस्तुभ पोळ साहेब, यांच्याशी आपण आता इत्यंभूत माहिती घेतली. आणि दिवाळी आपण आपल्या कुटुंबियांसमेत साजरी करतो, मात्र हे मूक प्राण्यासोबत साजरी करतात हे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेतले आहे. आपल्याकडं काय तुम्हाला माहिती पाहिजे असेल त्यांच्या संस्थेविषयी तर त्यांचा मोबाईल क्रमांक आहे त्र्याण्णव पंचवीस एकावन्न एकेचाळीस पंचवीस हा नंबर आहे.
हॅलो.
आपण एखादं जनावर जर तुम्हाला जखमी अवस्थेत मिळालं तर आपण त्यांना कॉल करू शकता.
हां सर.
तर शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली इथं थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या नव्या भागामध्ये नवीन शेतकऱ्यासोबत आपल्या या विशेष भागात. तोपर्यंत धन्यवाद.
मेरा नाम डॉक्टर नरेश उप्रेती है और मैं एनिमल राहत का चीफ ऑपरेटिंग ऑफिसर पद पे कार्य कर रहा हूँ।
Okay sir.
और आज जो आप यहाँ पे देख रहे हैं हमारे पीछे यहाँ पे, ये एनिमल राहत की एक अभ्यारण्य सेंचुरी है जो कि एक दस एकड़ में है और ये बेलंकी sangli से पैंतीस पच्चीस किलोमीटर दूर है यहाँ पे। और इसको बनाने का मुख्य उद्देश्य दो हज़ार सोलह में हमने इसको यहाँ शुरू किया था। इसका बनाने का मुख्य उद्देश्य जो था कि जितने भी एनिमल के साथ क्रुएल्टी होती है, कहीं कोई एक्सीडेंट हुआ, कहीं कुएं में फंस गया, कहीं किसी भी कंडीशन में होता है, जैसे वीट भट्टे से अगर गाड़ो रेस्क्यू होके आते हैं, या फिर किसी एनिमल को किसी ने आ, कोई तकलीफ पहुंचाई, गले में रस रस्सी टाइट हो गई उससे जख्म हो गया, या मो, मोरकी जो होती है उससे जख्म बन जाता है, या कोई जानवर कुएं में गिर जाता है उधर से निकाल के लाते हैं और उसको कोई देखभाल करने वाला नहीं होता। और दूसरा एक और था कि जैसे साकर कारखाने हैं, साकर कारखाने से जो बैल रिटायर होके आए और हमने जो यंत्र यंत्रिकीकरण वाला जो कार्यक्रम किया था और जो गार्ड वीट भट्टे में जो हमने कार्यक्रम किया यंत्रिकीकरण वाला, उससे जो जानवर आए वो यहाँ पे आए। और आज के दिन में आप देखेंगे यहाँ पे दो सौ दो जानवर बड़े छोटे मिला के हैं, जिसमें कि घोड़ा, गाड़ो, ऊँट, कुतरा है और हमारे पास में आ, शेली है, मेंढरी है और आ, गाय है, भैंसी है, रेड़ा है। और यहाँ के अलावा एक यहाँ से मिरज के पास में है वड्डी गांव है, उसमें एक छोटा शेल्टर है, उसमें कोमड़ी है और कोमड़ी और ये है रैबिट। तो वो सब उनकी संख्या मिला के पूरा मिला के तीन सौ बाईस के आसपास इन दोनों जगह का मिला के जानवरों की संख्या है। जिस तरह से एनिमल राहत यहाँ काम कर रहा है, हमारा पूरे भारत में चार सेंचुरी में हम काम कर रहे हैं। एक sangli में ये जो आप जहाँ खड़े हैं, दूसरा उत्तर प्रदेश में बुलंदशहर में है, और एक कर्नाटका में है गुंडलपेट में, और एक कलकत्ता में है। तो इस तरह से हमारे पास टोटल मिला के आज के दिन में भारत में हम सात सौ से ऊपर विभिन्न प्रकार के जो मैंने अभी जानवर बताए थे उनका ख्याल रख रहे हैं। और ये जो जानवर जब यहाँ आते हैं तो बहुत ही भयभीत होते हैं, बहुत डरे हुए होते हैं, त्रास में होते हैं, जख्म होता है किसी को, कोई किसी को आ, मानसिक रूप से उत्पीड़न होते हैं, तो उनको सामान्य बनाने में कम से कम तीन से छः महीने लग जाते हैं। तो काफ़ी कमज़ोर से भी आते हैं, उनको खिलाना पिलाना, उनकी देखभाल करना। हमारे साथ जो आज केयर टेकर जो यहाँ के लोग कर्मचारी हैं आप देख रहे हैं, इनकी पूरी देखभाल करते हैं, चौबीस घंटा इनका ख्याल रखते हैं। और यहाँ पे एक भी जानवर आपको बंधा हुआ नहीं दिखेगा, सारे मोकले हैं। क्योंकि हमारा जो कॉन्सेप्ट है, जैसे ही आते हैं सबसे पहले व्यसन निकाल देते हैं, सबसे पहले उसके पैर में जो खुर में जो नाल लगाते हैं वो भी हम निकाल देते हैं। ये करने का मुख्य उद्देश्य है कि जानवर को ये प्रति मालूम होना चाहिए कि जो आया उसको आज़ादी मिली है।
आज तक जो काम कर रहा था, काम की वजह से जो बंधा हुआ था, उस बंधन से पूरा उसको मुक्त किया। तो व्यसन निकालना, इवन आपने देखा होगा कंडा भी नहीं है, रस्सी भी नहीं है, कुछ भी नहीं है, इनको सबको मोकला रखा हुआ है ताकि उनको वो और अपने अपने दोस्त को खुद बना लेते हैं। ऐसा कुछ नहीं है कि हम उसको बांधें यहाँ रखें, वो अपने अपने दोस्त बनाते हैं। और उसके बाद में जो आज हम यहाँ पे खड़े हैं और आज जो विशेष उपलक्ष्य है जो कि दीपावली का जो त्यौहार है, उस दीपावली के त्यौहार में हम जितने भी त्यौहार हैं इन जानवरों के साथ मनाते हैं यहाँ। तो इनकी खुशी क्या होती है, जो इनको अच्छा लगता है, अच्छा क्या लगता है, कुछ स्पेशल खाना उनको हम करते हैं, उसमें आ, कुछ आ, फल हो गए, कुछ सब्जियां हो गई और कुछ जो फूल माला आपने देखी होंगी, अभी आप देखेंगे उसमें जो लगा रखी सजाते हैं उसमें। तो इनको भी एक ऐसा लगता है कि हम तो अपने आपस में त्यौहार सब मना मनाते ही हैं। और हम लोगों को ये कहते हैं कि दिवाली के अंदर में जो है इस तरह का जानवरों की मदद करिए, चाहे किसी इंसान की मदद कीजिए। और आप जो जिस तरह से हम स्कूलों में बच्चों को बताते हैं कि आप आतिशबाजी करने की जगह जित कम आवाज़ करने वाले, क्योंकि वो आवाज़ से क्या होता है, जानवरों को भी त्रास होता है, बच्चों को और बुजुर्गों को त्रास होता है। तो हम क्या कहते हैं कि उनको आप इनको छोड़ के छोटा मोटा जो आपको दीपक जलाने ये करने, आप प्रकाश फैलाइए, लेकिन आवाज़ मत करिए और प्रदूषण मत करिए, जिससे कि इन जानवरों को और मनुष्यों को किसी को त्रास हो। तो आज आपके सामने हम यहाँ पे दिवाली का उपलक्ष्य अभी यहाँ पे इनका साझा करेंगे और आप सब लोगों का यहाँ पे स्वागत है। धन्यवाद.